नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. डबल ए ट्रिपल सी म्हणजेच गव्हर्नमेंट पंधरा टक्के B M S B H M S, त्याचबरोबर deemed B M S B H M S final allotment पहिल्या राऊंडची जाहीर झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की मागच्या वर्षीच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ कशा प्रकारे होता, त्याची तुलना या वर्षीच्या कट ऑफसोबत आपण करणार आहोत. विशेषतः महाराष्ट्राच्या बाबतीत याचा आपण विचार करणार आहोत. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी पुढील प्रक्रिया कशी असणार आहे याविषयी सुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. मूळ विषयाला आपण सुरुवात करूयात. विषय आहे All India Quota B M S cut off दोन हजार चोवीस वर्सेस दोन हजार पंचवीस. दोन हजार चोवीसची जी काही मेरिट लिस्ट होती पहिल्या राऊंडची, त्याचं कम्पॅरिझन आपण करणार आहोत या वर्षीची दोन हजार पंचवीसची जी काही फायनल अलॉटमेंट लिस्ट आलेली आहे डबल ए ट्रिपल सीची त्याच्यासोबत. डबल ए ट्रिपल सीमध्ये प्रामुख्याने कोणत्या सीट भरल्या जातात? संपूर्ण देशभरातील government B M S B H M एसच्या पंधरा टक्के सीट, त्याचबरोबर सेंट्रल युनिव्हर्सिटी ज्या आहेत बनारस हिंदू युनिव्हर्सिटी किंवा नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदासारख्या त्यांच्या शंभर टक्के सीट, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटी जेवढे आहेत संपूर्ण देशभरात B M S B H M एसच्या याच्या शंभर टक्के सीट. याच्या पहिल्या राऊंडचं जे काही अलॉटमेंट आहे ते डबल ए ट्रिपल सीच्या वेबसाईटवर जाहीर झालेलं आहे. आता आपण बघणार आहोत की दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र राज्याच्या दृष्टिकोनातून कट ऑफ कसा राहिलेला आहे आणि त्याची तुलना करणार आहोत दोन हजार चोवीस संदर्भ आणि किती मार्क्सनी कट ऑफ डिक्रीज झालेला आहे याचा सुद्धा विचार आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल करणार आहोत. तर बी एम एसचा महाराष्ट्र राज्याचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्र स्टेट कोट्याचा पुरतं जर आपण याचं कॅल्क्युलेशन केलं तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी कट ऑफचं कॉलेज कोणतं आहे तर के व्ही टी रणधीर आयुर्वेदिक कॉलेज बोराडी धुळे या ठिकाणचं जे government B M S college आहे त्याचा कट ऑफ तुलनेने इतर कॉलेजेसपेक्षा कमी असतो. काही कॅटेगरीचा इतर कॉलेजेसचा कमी असू शकतो, परंतु अभ्यासासाठी म्हणून आपण एक धुळ्याचं गव्हर्नमेंट कॉलेज आहे त्याला निवडलेला आहे, त्याचा दोन हजार चोवीसचा कट ऑफ घेतलेला आहे आणि यावर्षी पहिल्या राऊंडचा दोन हजार पंचवीसचा कट ऑफ घेतलेला आहे. दोन हजार चोवीसच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ आणि दोन हजार पंचवीसच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ याच्यामध्ये किती फरक झालेला आहे ते सुद्धा आपण पाहूयात. एस सी कॅटेगरीचा जर विचार केला तर दोन हजार चोवीसला पहिल्या राऊंडला धुळ्याचं जे गव्हर्नमेंट कॉलेज होतं त्याचा रँक होता दोन लाख एकोणचाळीस हजार पाचशे त्रेचाळीस आणि विद्यार्थ्याला मार्क्स होते चारशे सत्याहत्तर. दोन हजार पंचवीसचा जर आपण विचार केला तर एस सी कॅटेगरीचा दोन लाख बावीस हजार एकशे सहा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे आणि मार्क्स विद्यार्थ्याचे आहेत तीनशे चौऱ्याण्णव. जवळपास मार्क्स वाईज जर आपण बघितलं तर त्र्याऐंशी मार्कांनी एस सी कॅटेगरीचा जो काही कट ऑफ आहे तो डिक्रीज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. दुसरी कॅटेगरी आहे S T category. S T कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर दोन हजार चोवीसला पहिल्या राऊंडला गव्हर्नमेंट धुळ्याचं बी एम एस कॉलेज जे आहे तीन लाख चौदा हजार तीनशे चोवीस ऑल इंडिया रँक आणि विद्यार्थ्याचे मार्क्स होते चारशे बत्तीस. यावर्षी दोन लाख पासष्ट हजार चारशे पन्नास आणि विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत तीनशे त्र्याहत्तर. जवळपास एकोणसाठ मार्कांनी एस टी कॅटेगरीचा जो काही कट ऑफ आहे तो डिक्रीज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ओबीसीचा विचार केला तर एक्क्याऐंशी हजार सहाशे ब्याण्णव मागच्या वर्षी आणि विद्यार्थ्याचे मार्क्स होते पाचशे शहाण्णव. यावर्षी ओबीसी कॅटेगरी त्र्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याण्णव, विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत चारशे सत्याहत्तर. जवळपास एकशे एकोणावीस मार्कांनी कट ऑफ डिक्रीज झालेला ओबीसी कॅटेगरीचा आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एसचा जर विचार केला तर एकोणपन्नास हजार पाचशे त्र्याऐंशी विद्यार्थ्याचे मागच्या वर्षी मार्क्स होते पाचशे एकोणनव्वद. यावर्षी ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट धुळ्याचं बी एम एस जे कॉलेज आहे त्याचं ब्याऐंशी हजार सहाशे एकोणतीस, विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत चारशे एकाहत्तर. एकशे अठरा मार्कांनी डिक्रीज ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जनरल कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर ऐंशी हजार सहाशे सत्तेचाळीस दोन हजार चोवीसचा पहिला राऊंड पाचशे सत्त्याण्णव मार्क्स विद्यार्थ्याला होते. यावर्षी ऐंशी हजार पाचशे एकावन्न, विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत चारशे अठ्ठ्याहत्तर. जवळपास एकशे एकोणावीस मार्कांनी इथे सुद्धा कट ऑफ जो आहे तो डिक्रीज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मार्क्स वाईज जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर कट ऑफ डिक्रीज झालेला आपल्याला पाहायला मिळतो, परंतु रँक वाईज जर आपण बघितलं तर रँक वाईज काही कॅटेगरीमध्ये कट ऑफ इन्क्रीज झालेला पाहायला मिळतो, परंतु मार्क्स वाईज कट ऑफ यावर्षी बऱ्याच अंशी जो काही आहे government B M S all India quota धुळ्याचं जे गव्हर्नमेंट कॉलेज आहे त्याचा कट ऑफ डिक्रीज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ओव्हरऑल असंच चित्र महाराष्ट्रातल्या सगळ्या बावीस गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल की यावर्षी मार्क्स वाईज जो आहे कट ऑफ तो डिक्रीज झालेला सुद्धा पाहायला मिळेल. आणि हे सगळे जे काही कट ऑफ आहेत कॉलेज वाईज ऑल इंडिया कोट्याचे अगदी एक दोन दिवसामध्ये आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणार आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे. त्या ॲप्लिकेशनमध्ये फ्री बुकलेट अशा प्रकारचा टॅब आहे, त्याच्यामध्ये एक ते दोन दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील ऑल इंडिया कोट्याचा जो काही कट ऑफ आहे तो आपण अपलोड करणार आहोत. त्याचबरोबर महत्त्वाचे जे अपडेट्स आहेत ते तुम्हाला न्यूज आणि अलर्ट या सेक्शनमध्ये अगदी मोफत त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग सर्व्हिस ऑनलाईन पद्धतीने जॉईन करायचं असेल तर त्यांच्यासाठी पेड काउन्सिलिंग अशा प्रकारचा सुद्धा टॅब दिलेला आहे. त्याच्यामध्ये मिळणाऱ्या सेवा वाचून विद्यार्थी त्या ठिकाणी पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला जॉईन करू शकतात. डीमचं पाहूयात, महाराष्ट्र राज्यात डीमचं काय परिस्थिती राहिलेली आहे. मागच्या वर्षीचं कंपॅरिझन करणार आहोत आपण या वर्षी. मागच्या वर्षी पहिल्या राऊंडचा डीमचा जो कट ऑफ होता त्याला कम्पेअर करणार आहोत दोन हजार पंचवीसच्या पहिल्या राऊंडच्या कट ऑफ सोबत.
दोन हजार चोवीस. डी वाय पाटील मुंबई मागच्या वर्षी पहिल्या राऊंडला दोनशे पंचावन्न, यावर्षी दोन हजार पंचवीसला एकशे सत्त्याण्णव मार्क्सला मिळालं आहे. जवळपास अठ्ठावन्न मार्क्स इथे डिक्रीज झालेले पाहायला मिळतात. त्याच्यानंतर डी वाय पाटील पुणे मागच्या वर्षी पहिला राऊंड तीनशे एकसष्ट, यावर्षी दोनशे सहासष्टला मिळालेला आहे. पंच्याण्णव मार्क्स या ठिकाणी सुद्धा डिक्रीज झालेले पाहायला मिळतात. भारती विद्यापीठ पुणे मागच्या वर्षी तीनशे एक्क्याण्णव होता, यावर्षी दोनशे त्र्याण्णव, अठ्ठ्याण्णव मार्कांनी कट ऑफ घसरलेला आहे. लोणी प्रवराचं जे कॉलेज आहे लोणीचं डीम युनिव्हर्सिटी मागच्या वर्षी तीनशे तीस, यावर्षी पहिल्या राऊंडला दोनशे पंचावन्न, जवळपास इथे सुद्धा पंच्याहत्तर मार्काची घट झालेली पाहायला मिळते. वर्धाचा जर आपण विचार केला तर मागच्या वर्षी दोनशे सत्याऐंशी, यावर्षी दोनशे तेवीसला इथे सुद्धा चौसष्ट मार्कांनी डिक्रीज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे डीम युनिव्हर्सिटीचा जो कट ऑफ आहे हा सुद्धा मार्क्स वाईज जर आपण बघितला तर हा लोअर साईडला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. असाच ट्रेंड जो आहे तो आपल्याला स्टेट कोट्यामध्ये सुद्धा पाहायला मिळेल. मार्क्स वाईज जो कट ऑफ आहे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये बऱ्याच अंशी कमी येणार असणार आहे, कारण डबल ए ट्रिपल सीचा पहिला राऊंड आल्यानंतर बऱ्यापैकी असं चित्र क्लिअर झालेलं आहे की मार्क्स वाईज जो कट ऑफ आहे दोन हजार पंचवीसचा तो मागच्या वर्षीच्या तुलनेत डिक्रीज राहण्याची किंवा कमी राहण्याची सुद्धा शक्यता आहे. आता ॲडमिशन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे ज्या विद्यार्थ्यांना डबल ए ट्रिपल सीमध्ये कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी? रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थी जे आहेत ते दोन भागामध्ये विभागले गेलेले आहेत. पहिला आहे कॉलेज मिळालेले विद्यार्थी, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अलॉटेड. आणि दुसऱ्या प्रकारचे विद्यार्थी आहेत ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही, मग ते गव्हर्नमेंट असो किंवा डीमसाठी फॉर्म भरला असेल तर डीम असो, not allotted. म्हणजे जी काही मेरिट लिस्ट किंवा अलॉटमेंट लिस्ट आली आहे, final allotment list double A triple सीची, याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपला ऑल इंडिया रँक सर्च करायचा आहे. जर त्याच्यामध्ये ऑल इंडिया रँक तुमचा सर्च झाला असेल तर त्याच्या पुढे कोणतं कॉलेज आहे ते कॉलेजचं नाव असेल तर तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे. जर तुमचं त्या लिस्टमध्ये ऑल इंडिया रँक सर्च होत नसेल, नो रिझल्ट फाउंड असं लिहून येत असेल तर तुम्हाला कॉलेज मिळालेलं नाही असा त्याचा अर्थ होतो. आता ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही डबल ए ट्रिपल सीच्या पहिल्या राऊंडमध्ये, अशा विद्यार्थ्यांपुढे एकच ऑप्शन आहे, सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगची वेट करणं, सेकंड राऊंडचा शेड्यूल फॉलो करणं आणि दरम्यान स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रोसेस आयुष कोर्सेसच्या त्या करणे. हे दोन ऑप्शन ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांपुढे आहेत. परंतु ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांपुढे तीन ऑप्शन आहेत. पहिला आहे मिळालेल्या कॉलेजला फ्री एक्झिट घेणं, म्हणजेच एखादा विद्यार्थी असा असू शकतो ज्यांनी डबल ए ट्रिपल सीमध्ये पहिल्या राऊंडला चॉईस फिलिंग केलेली आहे, त्याला कॉलेज मिळालेलं सुद्धा आहे, परंतु ते कॉलेज आता त्याला नको आहे, म्हणजे ते कॉलेज त्याला सोडून द्यायचं आहे, त्या ठिकाणी ॲडमिशन करायचं नाही, कुठल्याही परिस्थितीत ते कॉलेज त्या विद्यार्थ्याला नको असेल तर विद्यार्थी फ्री एक्झिट घेऊ शकतो. फ्री एक्झिटसाठी काहीही करण्याची आवश्यकता नाही. विद्यार्थी कॉलेजला पोहोचला नाही किंवा कॉलेजला संपर्क केला नाही तरी चालतो, कुठलीच प्रक्रिया या विद्यार्थ्याला करण्याची आवश्यकता नाही. हा विद्यार्थी डायरेक्ट सेकंड राऊंडला एलिजिबल होतो.
आणि सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग विद्यार्थी करू शकतो. सेक्युरिटी डिपॉझिट सुद्धा सेफ असतं. हे पहिल्या राऊंडला असा ऑप्शन प्रत्येक काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी अवेलेबल आहे फ्री एक्झिटचा. दुसरा ऑप्शन आहे मिळालेल्या कॉलेजला फायनल ॲडमिशन घेणं. एखादा विद्यार्थी असा असू शकतो की ज्यांना डबल ए ट्रिपल सीमध्ये अगदी पाहिजे तेच कॉलेज मिळालेलं आहे किंवा मिळालेलं कॉलेज त्या विद्यार्थ्याला पूर्णतः आवडलेलं आहे, विद्यार्थी शंभर टक्के सॅटिस्फाईड आहे, असा विद्यार्थी फायनल ॲडमिशनचा विचार करू शकतो. आणि तिसरा ऑप्शन आहे होल्ड किंवा फ्रीज करणं किंवा अपग्रेड अपग्रेडेशनला जाणं. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला ए नावाचं कॉलेज मिळालेलं आहे, परंतु तो विद्यार्थी ते ॲडमिशन घ्यायला तयार आहे, परंतु कोणत्या कंडिशनमध्ये की दुसरीकडे कुठंच नाही मिळालं तर इथं यायला तयार आहे, परंतु पुढचे दोन राऊंड जे आहेत डबल ए ट्रिपल सीचे त्याच्यामध्ये याच्यापेक्षा बेटर कॉलेज मिळतं का हे सुद्धा तो विद्यार्थी पाहू शकतो. जर पुढे मिळालं तर हे कॉलेज त्याचं सुटणार आहे, जर नाही मिळालं कुठल्याही परिस्थितीत तर हे कॉलेज विद्यार्थ्याकडे असणार आहे, तर त्याला आपण होल्ड किंवा अपग्रेड म्हणतो. तर ही सुद्धा तिसरा ऑप्शन येतो. फ्री एक्झिटवाल्यांना कॉलेजला जाण्याची आवश्यकता नाही, परंतु ज्या विद्यार्थ्यांना फायनल ॲडमिशन करायचं आहे आणि मिळालेलं कॉलेज हाताशी ठेवायचं आहे असा विद्यार्थी होल्ड किंवा अपग्रेड करणारे किंवा फायनल ॲडमिशन या विद्यार्थ्यांना मात्र कॉलेजला रिपोर्टिंग करणं मस्ट आहे. यांची पहिली प्रोसेस काय आहे, डबल ए ट्रिपल सीच्या आपल्या लॉग इन पोर्टल जे आहे त्याला लॉग इन करणे जन आणि तिथून अलॉटमेंट लेटर डाउनलोड करणे, अलॉटमेंट लेटर डाउनलोड करणे आणि मिळालेल्या कॉलेजशी संपर्क करणे आणि त्यांच्याकडून माहिती घेणे, डी डी कितीचा आणायचा आहे, कोणत्या नावाने डी डी आणायचा आहे, त्याचबरोबर डॉक्युमेंट कोणकोणते रिक्वायर्ड आहेत, ही सगळी माहिती विद्यार्थ्यांनी संबंधित कॉलेजसोबत घेतल्यानंतर बाकी जो दिलेला वेळ आहे त्याच्यामध्ये रिपोर्टिंग आणि जॉईनिंग होल्ड करायचं असेल तर होल्ड किंवा फायनल ॲडमिशन करायचं असेल तर फायनल ॲडमिशन विद्यार्थी त्या ठिकाणी करू शकतो. या दरम्यान अलॉटेड विद्यार्थी सुद्धा आणि not allotted विद्यार्थी सुद्धा स्टेट कोट्याची चॉईस फिलिंग करू शकतो. जे महाराष्ट्र स्टेट कोटा आठ तारखेपासून जो चॉईस फिलिंग आहे आयुष कोर्सेसचा, याच्यामध्ये हे दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी भाग घेऊ शकतात. परंतु ही झाली ऑल इंडिया कोट्याची ओव्हरऑल ॲडमिशन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे त्या संदर्भातली माहिती. आता विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की डबल ए ट्रिपल सी मध्ये होल्ड केलं कॉलेज आणि पुन्हा स्टेटमध्ये कॉलेज मिळालं तर आपण स्टेटचं कॉलेज जॉईन करू शकतो का, घेऊ शकतो का? तर घेऊ शकता. डबल ए ट्रिपल सी कडनं मागच्या वर्षी किंवा त्याच्या अगोदरच्या वर्षी रेझिग्नेशन नोटीस येत असते, जसं एम सी सीला आलेली आहे, त्या रेझिग्नेशन नोटीस पिरियडमध्ये जाऊन तुम्ही ॲडमिशन कॅन्सल करून तुम्ही स्टेटचं कॉलेज जॉईन करू शकता. यामध्ये सुद्धा तुमचं कसल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. रेझिग्नेशन नोटीसची वेट मात्र विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी करावा लागणार आहे. तर ओव्हरऑल जर पाहिलं तर मार्क्स वाईज कट ऑफ जो आहे तो यावर्षी बी एम एसचा डिक्रीज झालेला ऑल इंडिया कोट्यात पाहायला मिळतो. रँक वाईज थोडासा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो, परंतु मार्क्स वाईज जे आहे तो कट ऑफ डिक्रीज झालेला पाहायला मिळतो. डीम युनिव्हर्सिटीचा सुद्धा जो काही कट ऑफ आहे तो बऱ्याच अंशी कमालीचा कमी गेलेला सुद्धा आपल्याला पहिल्या राऊंडला पाहायला मिळतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी होल्ड ग्रेडेशन किंवा फायनल ॲडमिशनची प्रोसेस दिलेल्या वेळेत पूर्ण करायचे. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही त्यांनी डबल ए ट्रिपल सीच्या दुसऱ्या राऊंडचा वेट करायचा आहे आणि स्टेट कोट्यामध्ये सुद्धा हे दोन्ही विद्यार्थी पार्टिसिपेट करू शकतात. या संदर्भात जे काही अपडेट्स येतील या यूट्यूब चॅनलवरून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.